विचार केलात का, इतिहासात असंख्य गड उभे राहिले, पण गडांचा गड हा मान फक्त यालाच का मिळाला? बारा कोसांचा घेर, तीन बुलंद माच्या आणि त्यांच्या मनोगत उभा असलेला अभेद्य बालेकिल्ला. हा गड म्हणजे स्वराज्याची पहिली राजधानी, जिच्या सुवेळा माचीवर प्रथम स्वदेशी तोफतंत्राचा प्रयोग झाला. पण एक काळ असा आला जेव्हा महाराजांनी स्वतः ठरवलं राजधानी हलवायची. का बरं? इतका मजबूत गड असूनही का सोडला गेला तो गडांचा गड, ज्या गडाला महाराजांनी पुरंदरच्या तहातही मुघलांना दिला नाही? याचं उत्तर दडलंय गडाच्या प्रत्येक दगडात आणि ही गोष्ट आहे गडांचा गड राजगडाची. पुणे जिल्ह्यात वेल्हे तालुक्यात उभा असलेला हा गड इतिहासाच्या पानावर एक शिलालेख बनून उभा आहे. गडाचा मुख्य दरवाजा म्हणजे पाली दरवाजा, दुसरा त्याआधी बांधलेला गुंजवणे दरवाजा आणि गडावर पोहोचण्यासाठी तब्बल वेगवेगळ्या दहा वाटा आहेत. त्यात प्रत्येक वाट एक परीक्षा. सुवेळा, संजीवनी आणि पद्मावती या तीन माच्या गडावर आहेत आणि त्यांच्या मनोगत उभा आहे राजगडाचा बालेकिल्ला. जणू या तिन्ही माच्या त्याचे रक्षण करत आहेत. सतराव्या शतकात औरंगजेबाचा सेनाधिकारी साकी मुस्तेद खान जेव्हा या गडाकडे पाहतो तेव्हा तो लिहितो, या डोंगराच्या दऱ्याखोऱ्यातून आणि घनघोर अरण्यातून वाऱ्याशिवाय दुसरं काही फिरकू शकत नाही. येथे फक्त पावसालाच वाट मिळते. त्याच्या या एका वाक्यातच राजगडाच्या अजस्रतेचे वर्णन सामावलेलं आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, राजगडाची गोष्ट शिवरायांपूर्वी सुरू होते. त्यावेळी याचे नाव होतं मुरुमदेवाचा डोंगर. बहामनी, निजामशाही, आदिलशाही अनेकांच्या हातून हा गड फिरला. मग एक दिवस आला जेव्हा एक मावळा या डोंगरावर उभा राहिला आणि म्हणाला, हे राज्य परकांच्या अधीन राहणार नाही, हे आमचं स्वराज्य असेल. आणि बघता बघता पुढे मुरुमदेव बनला राजगड आणि त्या मावळ्याचे नाव होते छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले. शिवरायांनी फक्त गड जिंकला नाही तर स्वराज्याचा आत्मा घडवला. भक्कम तटबंदी, खोल पाण्याच्या टाक्या आणि गुप्त चोरदिंड्या ज्यांनी स्वराज्याचं कवच तयार केलं. सोळाशे साठ ते सोळाशे पासष्ट हा काळ स्वराज्यासाठी संघर्षाचा होता. पहिले शाहिस्ते खान, नंतर मिर्झा राजे जयसिंग यांचे सैन्य स्वराज्यावर चाल करून आले होते. जेव्हा जयसिंगाने स्वराज्याची कोंडी करायला सुरुवात केली तेव्हा मुघल सैन्य राजगडाला भिडले होते आणि ती तारीख होती तीस एप्रिल सोळाशे पासष्ट. संपूर्ण राजगडाच्या परिसरात मुघल तोफांचा आवाज डोंगर दऱ्यांमध्ये घुमत होता. पण राजगड सोबत असल्याने मराठ्यांनी त्यांना उत्तर दिलं गर्जणाऱ्या तोफांच्या वर्षावाने. आता या तोफा कशा निर्माण झाल्या हे पुढे आपण पाहणारच आहोत. पण या तोफांचा मारा इतका जबरदस्त होता की मुघल सैन्याला अखेर माघार घ्यावी लागली. हा पराभव जयसिंगाच्या जिव्हारी लागला होता. पण त्या लढाईनंतरही शिवरायांनी राजगड सोडला नाही. पुढे मिर्झा राजे जयसिंगांबरोबर महाराजांना तह करावा लागला. त्या तहात महाराजांनी स्वराज्यातील तेवीस किल्ले दिले, पण जे बारा किल्ले स्वतःकडे ठेवले त्या बारा किल्ल्यांमध्ये राजगड आणि तोरणा यांचा समावेश होता. पण खरी गोष्ट आता सुरू होते. सोळाशे पन्नास ते सोळाशे पंचावन्नच्या काळात शिवाजी महाराजांनी आपला स्वतंत्र सैन्य दल तयार करण्यास सुरुवात केली होती. तेव्हाच्या काळात तोफखाना म्हणजे विदेशी कारागीर, पठाण किंवा मुस्लिम तज्ञांची मक्तेदारी होती. महाराजांना मात्र हे मान्य नव्हतं. त्यांनी ठरवलं, रयतेचे स्वराज्य असेल तर त्यांच्या तोफा, बंदूक आणि दारू आपल्या हातची असावी. त्यासाठी त्यांनी पुरंदर, राजगड आणि तोरणा या तीन किल्ल्यांवर प्रयोग सुरू केले. त्यातील पहिला सर्वात महत्त्वाचा प्रयोग झाला राजगडाच्या सुवेळा माचीवर. सुवेळा माचीच का निवडली गेली तर सुवेळा माची ही राजगडाच्या दक्षिणेकडील सर्वात लांब आणि उंच माची आहे, जिथून खाली गुंजी, नरसापूर, वेल्हे आणि तोरणा किल्ला दूरवरून दिसतो.
म्हणून तोफेच्या रेंज टेस्टसाठी मोठं मोकळं अंतर मिळतं आणि गडाच्या संरक्षणासाठी नैसर्गिक आव्हान असतं, म्हणून हीच जागा प्रयोगासाठी निवडली गेली. त्या दिवशी राजगडाच्या सुवेळा माचीवर शिवाजी महाराज, तानाजी मालुसरे, मुरारबाजी देशपांडे, बाळाजी आवजी चिटणीस, गोदाजी पंत उपस्थित होते. स्थानिक कारागिरांनी तयार केलेल्या लोखंडी तोफा आणि पितळी तोफा यांची अचूकता तपासायची होती, म्हणून सुवेळा माचीवर तोफा बसवण्यात आल्या होता आणि समोरच्या खोऱ्यात लांबवर लाल झेंडा ठेवण्यात आला होता. लक्ष म्हणून पहिला फटका सहाशे मीटर अंतरावर पडला होता. पुढे दुसऱ्या आणि तिसऱ्या फटक्यात तोफेचा गोळा झेंड्याच्या अगदी जवळ गेला होता. त्यावर महाराज हसले आणि म्हणाले, आता शत्रूवर गोळी नाही तर भीती पडेल. हा संवाद राजगडाचा बखर तुकडा पुरंदर हस्तलिखित संग्रहात उल्लेखलेला आहे. या प्रयोगाचा हेतू फक्त युद्ध नव्हता तर स्वावलंबन होता. या चाचणीनंतर शिवरायांनी आदेश दिला, आपण आपला दारुगोळा, तोफा आणि बुरुजांची बांधणी स्वतः करायची. त्या आदेशावरून पुढे पुणे, सातारा परिसरात तोफगडी म्हणजे तोफ बनवणारे कारागीर तयार करण्यात आले. या चाचणीनंतर मराठ्यांनी प्रत्येक किल्ल्यावर आपला तोफखाना विभाग उभा केला. तोफखाना प्रमुख हा नवीन पद तयार करण्यात आला आणि गन पावडर म्हणजे बारूद साठवण प्रणाली विकसित केली गेली. परिणामी हा प्रयोग म्हणजे मराठ्यांनी स्वावलंब सैन्य शक्तीकडे टाकलेले पहिले पाऊल ठरले. राजगडाची सुवेळा माची फक्त डोंगर नव्हे, ती आहे भारतीय तोफ तंत्रज्ञानाच्या पुनर्जागरणाची जागा. राजगड अनेक घडामोडींचा साक्षीदार होता. त्यात सईबाईंचे निधन, शिवराय आणि शंभूराजे यांची आग्र्याहून सुटका, पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुखरूप पलायन, अफजल खानाचा वध, राजाराम महाराजांचा जन्म आणि इथूनच सुभेदार तानाजी मालुसरे यांनी सिंहगड विजय गाथेची सुरुवात केली होती. अशा अनेक गोष्टींचा राजगड साक्षीदार होता. तरी पण प्रश्न अजून आहेच, राजगड इतका मजबूत, इतका अभेद्य आणि अनेक गोष्टींचा साक्षीदार, मग राजधानी रायगडावर का हलवली गेली? इतिहास सांगतो, राज्यकारभारासाठी गडावरची जागा अपुरी पडू लागली. तसेच सोळाशे सत्तर नंतर महाराजांनी व्यापारी मार्गावर लक्ष केंद्रित केलं. चौऱ्याऐंशी बंदराचा महसूल, समुद्र किनाऱ्यावर नियंत्रण हे सर्व रायगडावरून करणे सोयीचं होतं, म्हणून रायगडावर स्वराज्याची राजधानी हलवली गेली. तरी महाराजांनी राजगडावरचं बांधकाम थांबवलं नाही आणि राजगडाच्या विस्तारासाठी दहा हजार होऊन मंजूर केले. सोळाशे एकोणनव्वद मध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर मोगलांनी राजगड जिंकला, पण पुढे मराठ्यांनी तो पुन्हा जिंकून घेतला. पुढे अकरा नोव्हेंबर सतराशे तीन रोजी खुद्द औरंगजेब हा किल्ला जिंकण्यासाठी पुण्याहून निघाला. औरंगजेबाचा हा प्रवास मात्र सुखकर झाला नाही, कारण औरंगजेबाने एक महिना आधी काही हजार गवंडी, बेलदार आणि कामदार यांना राजगडाच्या अलीकडील चार कोस घाटातील रस्ता नीट करण्याच्या कामावर पाठवले होते. पण रस्ता काही नीट झाला नव्हता, त्यामुळे बरेचसे सामान त्याला तिथेच टाकून जावे लागले होते. पुढे डिसेंबर सतराशे तीनच्या सुरुवातीला औरंगजेब राजगडाजवळ पोहोचला होता. किल्ल्याला त्याने मोर्चे लावले, दमदमे तयार करून त्यावर तोफा चढवल्या व बुरुजावरून तोफांचा भडीमार करू लागला. पुढे दोन महिने झाले तरी किल्ला काही हातात येत नव्हता. शेवटी चार फेब्रुवारी सतराशे तीन रोजी राजगड औरंगजेबाच्या हातात पडला. इराद खान याला औरंगजेबाने किल्लेदार म्हणून नेमले आणि किल्ल्याचे नाव नाभी शाहगड असे ठेवले. पुढे एकोणतीस मे सतराशे सात रोजी गुणाजी सावंत याने पंताजी शिवदासह राजगडावर स्वारी करून तो किल्ला जिंकून घेतला आणि पुन्हा किल्ला मराठ्यांच्या स्वाधीन झाला. नंतर पेशव्यांच्या काळात हा गड मराठ्यांच्या सामर्थ्याचे प्रतीक राहिला, पण पुढे काळानुसार डोंगरावरच्या किल्ल्याचे महत्वही कमी झालं. इंग्रज आले, त्यांनी राज्य केलं, पण भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत राजगडावर भोर संस्थानाचं हक्क होतं.
राजगड आजही सांगतो, मी पाहिलं स्वराज्य जन्मताना, मी ऐकला मावळ्यांचा जय जयकार आणि आजही उभा आहे ताठ अभिमानाने. हा गड फक्त किल्ला नाही, तर तो आहे आपल्या स्वराज्याचा आत्मा. आज राजगडावर उभं राहिलं की धुकं पायाशी वाटतं आणि आकाश हातात असल्यागत. त्या दूरवर तोरणा दिसतो आणि मनात उमटतो तोच आवाज, जय भवानी, जय शिवराय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि या व्हिडिओत राजगडाविषयी तुम्हाला कोणती माहिती नवीन वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.